किती सॉफ्ट आणि किती मऊ झाले. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल. एक खास ट्रिक सांगते अशा छान अशा डोशांसाठी. सर्वप्रथम आपण चटणी तयार करून घेऊ. बॅटरमध्ये काय मिक्स केलं की डोशांना कुरकुरीतपणा येतो आणि ते मऊ आणि लुसलुशीत होतात. हे आहे बॅटर, तुम्ही बघू शकता हे तयार झालेले बॅटर आहे. यामध्ये मी उडदाच्या डाळीसोबत थोडी हरभऱ्याची आणि मुगाची डाळही टाकलेली, त्याच्यामुळे आपले डोसे जे आहेत ना त्याला एक कुरकुरीतपणा येतो. आणि डोसा टाकताना तवा हा जास्त गरमही नाही पाहिजे आणि जास्त थंडही नाही पाहिजे. गरम असला तर ते बॅटर चमच्याला चिटकतं आणि बॅटर व्यवस्थित स्प्रेड होत नाही. तर तुम्ही बघू शकता मी डोशाच्या आजूबाजूला पूर्ण तेल टाकून घेतलं. डोसा तयार झाला की तो आपोआपच तव्याला सोडून देतो. एक लालसरपणा त्याला येईपर्यंत आपल्याला डोसा तसाच होऊ द्यायचा आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता आपला डोसा हा थोडासा लालसर झाला आणि तो थोडासा वरही आला, म्हणजे तवा हा डोशापासून वेगळा झाला. इथे आपला डोसा हा आता तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या तो तव्यापासून निघाला आणि त्याला किती कुरकुरीतपणा आलेला आहे तुम्ही बघू शकता. उडदाच्या डाळीपेक्षा हरभऱ्याची आणि मुंगाची डाळ ही आपल्याला थोडी कमी घ्यायची आहे. जर उडदाची डाळ एक वाटी असेल तर आपल्याला हरभऱ्याची आणि मुंगाची डाळ ही दोन्ही मिक्स करून अर्धी वाटी झाली पाहिजे, एवढं आपल्याला मिश्रणात डाळ टाकायची.